काय कारवाई केली आडगाव पोलिस ठाणे जो गुन्हा दाखल होता दोनशे छत्तीस वापर पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन गुन्हा दाखल होता त्यामध्ये काही आरोपी अटक केली होती काही आरोपी फरार होते त्यामधील हे उद्धव बाबा बाबुराव निमसे हे फरार होते तर ते आज रोजी हजर झाले त्यांना अटकेची कारवाई करतो उद्या मान्य न्यायालयात त्यांना हजर केलं जाईल तर तेवढं दिवस म्हणजे गेल्या पोळा साण्याच्या दिवशी झालेला हा प्रकार होता आता जवळपासला वीस दिवसांना आधी काल तरी आ, ते पोलिसांना मिळत त्यांच्याकडे आणखीन अजून बार्गेन तपास करणं बाकी तरीही ती तिथून गुजरात म्हणजे राजस्थान कर्नाटक आंध्र प्रदेश असं ते निर्णया राज्यामध्ये दहा ते बारा दिवस फिरले ते असं प्राथमिक माहिती मिळाली आणखी सविस्तर त्यांच्याकडे तपास करणं बाकी ह्या प्रकरणामध्ये एकूण किती किती तपासी अधिकारी जे येत आपले सीपी देशमुख साहेब त्यांच्याकडे सविस्तर शरण आल्यानंतर त्यांनी तुम्हाला काय स्टेटमेंट दिलेलं दे आहे अजून ते तपासाचा भाग आहे आम्ही त्यांना तपासी अधिकारी यांच्याकडे त्यांच्या वडिलांकडून की पोलिसांकडून हरकत त्रास दिला जातो म्हणून आम्हाला शरण व्हावं लागलं असं त्रास देण्याचं कोणतंही काम नाही आमचं कामच आहे जे फरार आरोपी जेव्हा जेव्हा जो, जो, जो गुन्हा घातला त्यातले आरोपी शोध नाही आमचं कामच आहे आणि ते आम्ही ते काम करत होतो त्या व्यतिरिक्त कोणताही त्रास वगैरे